हॅलो, हाय, नमस्कार. आत्ता सध्या 14 फेब्रुवारीला छावा हा चित्रपट सिनेमागृहामध्ये प्रदर्शित झालेला आहे. हा चित्रपट प्रदर्शित होण्याच्या अगोदर थिएटर्सला स्काय फोर्स, त्याच्यानंतर सनम तेरी कसम असे वेगवेगळे मूवीज चालू होते आणि हे मूवीजसुद्धा व्हॅलेंटाईन वीकमध्ये चांगला जो आहे ना कलेक्शन करत होते. परंतु जसं छावा चित्रपट प्रदर्शित झाला त्यानंतर या मूवीजचं जे कलेक्शन आहे ते एकदम घसरलेलं आहे आणि बऱ्याचशा थिएटर्समधून यांचे शोसुद्धा रद्द केलेले आहेत, स्क्रीनसुद्धा काढून घेतलेले आहेत. तर आता छावा चित्रपट हा काहीतरी धुवा करणार किंवा तो स्वतः छावा चित्रपट हा मार्केट गाजवणार हे तर नक्कीच होतं, कारण की तो आहे आपल्या छत्रपती शंभू महाराजांवरती, संभाजी महाराजांवरती हा चित्रपट आहे. आणि आपण मराठी म्हणून किंवा भारतातला प्रत्येक व्यक्ती तो छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज असो यांना खूप आदर त्यांच्याबद्दल आहे किंवा एक भावनात्मक अटॅचमेंट जी आहे, आन बान शान आपण म्हणतो मराठ्यांची, ते हे दोन व्यक्तिमत्व आहेत. त्याच्यामुळे त्या आपल्या महाराजांवरती चित्रपट आला आहे आणि तो धुवा करणार नाही असं होणारच नाही. तर 14 फेब्रुवारीला जवळजवळ सगळे सिनेमागृहांमध्ये बऱ्याचशा स्क्रीन्स ह्या चित्रपटाला मिळालेल्या होत्या आणि त्या चित्रपटामध्ये बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही आता ऑनलाईन जर तिकीट बुकिंग करायला गेले तर हाऊसफुल आहे. आणि हा चित्रपट इतका म्हणजे आपल्या आतापर्यंत बॉलिवूडमध्ये जेवढे काही चित्रपट आलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक उत्कृष्ट जी दिग्दर्शिका आहे किंवा जे लक्ष्मण उत्तेकरांची जी दूरदृष्टी किंवा जे इतिहास दाखवण्याचं जे त्यांचं कौशल्य आहे ना ते ह्या चित्रपटातून सहज दिसतं. आपण अगदी ट्रेलर जरी बघितला पिक्चरचा तरीसुद्धा आपल्याला त्याच्यातून कळतं, आपल्याला ओढ लागली होती की कधी मी हा सिनेमा बघेल, कधी थिएटरमध्ये जाईन आणि बघेल. अक्षरशः क्लायमॅक्स जो आहे त्यावेळेस आपण रडू, इतकं सुंदर अभिनय या ठिकाणी. आता ह्या चित्रपटाची स्टारकास्ट जर बघायची म्हटलं तर लक्ष्मण उत्तेकर हे मराठमोळे जे डायरेक्टर आहेत त्यांनी हा सिनेमा डायरेक्ट केलेला आहे आणि त्यांची हा हिंदी बॉलिवूड सिनेमा असल्यामुळे याच्यामध्ये जे मेन लीड रोलला आहे जसं की विकी कौशल आणि रश्मिका मंदाना, तर हे त्या कॅरेक्टरमध्ये सूट होत आहेत. आता बऱ्याचशा जणांचं आणि विकी कौशलनी इतकं छान, इतका उत्कृष्ट अभिनय, इतकं छान त्यांनी प्रत्येक सीन साकारला आहे ना की तो बघून आपल्याला खरंच वाटतं की हे छत्रपती संभाजी महाराजच आहेत आणि तेच आपल्याला जेव्हा आपण डोळ्यांनी बघतो ना आपल्याला त्यांचीच अनुभूती येते. आता आणि रश्मिका मंदाना तर हिनीसुद्धा छान असा अभिनय केलेला आहे. तिच्या अभिनयामध्ये थोड्याशा काही त्रुटी आहेत, तिच्या ऐवजी दुसरी कोणी घेतली असती तरीसुद्धा चाललं असतं, परंतु असो तिनेसुद्धा छान अभिनय केलेला आहे. आता याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की मराठी चित्रपट आहे तर मराठी कलाकारांना पुढं नेलं पाहिजे, मराठी कलाकारांना लीड रोलमध्ये घेतलं पाहिजे, परंतु डायरेक्टर मराठी आहे हे का विसरतात लोक? आणि दुसरी गोष्ट तसा फेस पण पाहिजे ना मराठी इंडस्ट्रीमध्ये की जो इतका छान अभिनय करू शकतो.
मूवीमध्ये एक सीन होता की ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे जवळपास एक 20 ते 30 सेकंद लेझिम खेळत होते आणि महाराजांच्या चेहऱ्यावरती इतका आनंद होता लेझिम खेळताना. महाराजांचं जीवन हे संपूर्ण संघर्षामध्ये गेलेलं आहे. महाराजांची तुम्ही जर पूर्ण जर तुम्ही बघितलं जन्मल्यापासून तर मरेपर्यंत हाल हाल होऊन ते मेले. जरी ते राजे असले तरीसुद्धा त्यांना भावना होत्या, मन होतं, प्रेम होतं त्यांच्या हृदयामध्ये. परंतु आपली जी मराठी लोकं आहेत, खरं बोलायचं म्हणलं तर त्यांनी त्या लेझिमवर सुद्धा आक्षेप घेतला आणि तो सीन जो आहे तो सुद्धा आपल्याला खपला नाही. महाराजांचा 30 सेकंदाचा आनंद पूर्ण पिक्चरमधले आपण खपवून घेऊ शकलो नाही. आणि आपण आता मग मागं काय बोलतो आहे की मराठी स्टारकास्ट पाहिजे होती. मराठी स्टारकास्ट असायला तसा चेहरा, तसा उत्कृष्ट अभिनय करणारा अभिनेता आहेच कुठं आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये. हे सगळं फक्त आपण मराठी माणसं जे आहेत ना, मी स्वतः मराठी आहे, स्वतः मी 96 कुळी मराठा आहे, परंतु आपणच आपल्या माणसांना कायम खेचत असतो, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आता पिक्चरमध्ये संतोष जुवेकर हे मराठी चांगले अभिनेते आहेत. त्यांनी रायबाची जी भूमिका आहे ती साकारलेली आहे आणि त्यांनीसुद्धा छान अभिनय केला. ते सुद्धा आपले मराठीच कलाकार आहेत आणि लीड म्हणजे जवळपास त्यांचा जो रोल आहे ना तो खूप चांगला आहे. स्क्रीन टायमिंगसुद्धा त्यांना बराचशी वेळ दिली गेलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे जर तितक्या चांगल्या क्वालिटीचे अभिनेते असतील तर नक्कीच त्यांना काम मिळतं. परंतु मेन लीडमध्ये मराठी माणूस नाही, हे नाही, ते नाही, हे आपण नाही बोललं पाहिजे. आपण आपला आता 19 फेब्रुवारी येत आहे आणि आपण ॲक्च्युली इंस्टाग्राम वगैरे सगळं वापरतो आणि त्याच्यावर ट्रेंड झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे विचार आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. असो, आता आपण येऊ खलनायकाची भूमिका साकारणाऱ्या अक्षय खन्ना ह्याच्याकडे. अक्षय खन्ना याचे चित्रपट असे एवढे काही नसतात, लगातार दरवर्षी त्याचा चित्रपट येईल असं काही नाही त्याचा, परंतु जो काही चित्रपट येतो त्याच्यामध्ये तो खूप वर्साटाईल ॲक्टर आहे, तो खूप उत्कृष्ट अभिनय करतो. आणि छावा चित्रपटामध्ये तर आपण कन्फ्यूज होऊ की हा म्हणजे खरोखरचाच औरंगजेब आहे का, एकदम झेरॉक्स कॉपी औरंगजेबाची जी आहे ती अक्षय खन्नाने इतका छान असा अभिनय केलेला आहे. आणि अक्षय खन्ना खरंच एक खूप म्हणजे खूप उत्कृष्ट अभिनेता आहे, बारीक अभिनय करणारा अभिनेता आहे, तर त्याचीसुद्धा भूमिका खूप छान आहे. आता औरंगजेबानं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना खूप हाल अपेक्षा करून त्यांना मृत्यू दिलेला आहे, त्यांच्या देहाचे तुकडे करून ते नदीत सोडले, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आपल्या शंभूराजानं खूप हाल अपेष्टा सोसल्या आहेत. त्यांचं जीवन हे फक्त ते राजा जरी असलं तरीसुद्धा त्यांचा इतका संघर्ष त्यांच्या जीवनामध्ये आहे आणि आपण त्यांचे हे आहोत, मावळे आहोत. म्हणजे फक्त मराठा जातीने असेल तर त्यांनाच फक्त छत्रपती महाराजांना, शिवाजी महाराजांना किंवा छत्रपती संभाजी महाराजांना हे करायचं, मानायचं असं काही नाही आहे. वेगवेगळ्या समाजातील <clears throat> लोक ते अगोदर 18 पगड जातीचे आहेत आणि त्यांचं पोषण करता <clears throat> हे आपले छत्रपती, हे आपले दोन राजे आहेत, हे लक्षात ठेवा. आपल्या महाराजांची जी शिकवण आहे ती आपण लक्षात ठेवली पाहिजे. दरवेळेस आपण झाडे लावले पाहिजेत, परत स्त्रीला आपल्या माते बहिणी समान मानलं पाहिजे. त्यानंतर आपण गुन्हेगारी नाही केली पाहिजे, आपण माणुसकी दाखवली पाहिजे. आपला मराठी माणूस पुढं जात असेल तर त्याला पुढं जाऊ दिलं पाहिजे. आपल्या मनातली जी जळ कुकडी भावना आहे ती आपण दाबून ठेवली पाहिजे. आज आपल्या राजांचं मन इतकं मोठं होतं की प्रत्येक समाज, मातंग समाज असू द्या, माथाडी काम म्हणजे प्रत्येक कुठलाही समाज जो आहे त्या सगळ्यांना एकत्र घेऊन राजं पुढं गेलं. राजांनी प्रत्येक गड किल्ला मोहीम जिंकली. अहो, पहिलं समुद्रातलं जहाज बनवणारं आपलं राजं होतं आणि त्यांच्याकडे इतकी बुद्धी होती, इतकं कौशल्य होतं. त्यातलं थोडंसं जरी आपण घेऊ शकलो तर आपण खूप प्रगती करू शकतो. आपला जे महाराष्ट्र आहे, जे आत्ता सध्या महाराष्ट्रातलं वातावरण आहे इतकं दूषित आहे, इतकं खराब झालेलं आहे की माणसं माणसाला फक्त स्वार्थापोटी बघत आहेत. तर ते सगळं बदलेल आणि आपल्या राजांचं नाव हे जगभरात तर आहेच आहे, परंतु ज्या ज्या फक्त राजा मग आपण म्हणायचं की आमचे राजे पिक्चरमध्ये नाचले, ते तसे नव्हते, ते असे नव्हते. आणि आपण काय करतो, 19 फेब्रुवारीला DJ लावतो, कसलेही शांताबाईन कसली बाई तसली बाई गाणे लावतो आणि त्याच्यापुढं नाचतो, पितो, गुटखा खातो, थुकतो आणि जयंती साजरी करतो. हे आपल्याला राजांनी कधी शिकवलं नाही. राजांनी नेहमी आपल्याला हे शिकवलं की एकजुटीने राहा, एकमेकांचा आधार बना, झाडे लावा, आपले गड किल्ले जे आहेत ते स्वच्छ ठेवा, आपली संस्कृती जपा. आपल्यावर बाहेरचे लोक आक्रमण करतील किंवा आपल्यावर वरचढ होतील तसं करू नका. परत स्त्रीला आपल्या माते भगिनीसारखं जपा. आणि राजांनी खरंच हे केलं. राजांना म्हणजे औरंगजेबाला जेव्हा राजे गेले, जग सोडून गेले, तेव्हा औरंगजेबसुद्धा म्हटला होता, ए अल्लाह तेरे द्वार जन्नत के द्वार खुले रख, किसी भी स्त्री को बुरी नज़र से न देखने वाला मसीहा तेरे पास आने वाला है. खुद्द औरंगजेब इतका क्रूर होता, त्याच्या तोंडातले हे उद्गार आहेत म्हटल्यावर आपले राजे काय होते हे आपण ओळखलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे म्हणजे माझं मन व्यक्त केलं, माझ्या भावना व्यक्त केल्या. राजांबद्दल बोलायला लावलं तर मला म्हणजे मी कितीही वेळ बोलू शकते. माझं म्हणजे पूर्ण आत्ता मी व्हिडिओ बनवते पण माझ्या डोळ्यात पाणी येते, अंगावर शहारे आहेत, अंगावर काटे आहेत. हेच म्हणजे आपल्या राजांचं जे प्रेम आहे किंवा राजांबद्दल जो आदर आहे तो प्रत्येकाने ठेवला पाहिजे. आणि फक्त आता पिक्चर आला आहे म्हणून राजे राजे ओरडायचं नाही, तर नेहमीच कधी पण तो ट्रेंडच झाला पाहिजे की हां, छत्रपती संभाजी महाराज, chatrapatishivajimaharaj हे आमचे राजे आहेत आणि त्यांच्याकडे प्रत्येकाने आत्मीयतेनेच बघितलं. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करावा वाटला तर शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, जे काही म्हणणं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला माझ्या भरभरून प्रेम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. नमस्कार.